Manikrao Kokate यांना हायकोर्टाकडून दिलासा मिळालेला आहे. कोकाटेंना एक लाख रुपयांच्या जात मुचलक्यावर जामीन मंजूर झालेला आहे. त्यामुळे Manikrao Kokate यांची अटक तुर्तास टळलेली आहे. मात्र नाशिक सत्र न्यायालयाच्या शिक्षेला स्थगितीची मागणी हायकोर्टानं फेटाळलेली आहे. त्या तर कोकाटेंच्या आमदारकीचा निर्णय हा विधानसभा अध्यक्ष घेणार आहेत. या संदर्भात आपण अधिक माहिती घेणार आहोत. आपल्याबरोबर आहेत आमचे प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी. प्रांजल, शिक्षेला स्थगितीची मागणी मात्र न्यायालयानं फेटाळली आहे, तर जामीन मंजूर झालेला आहे. एकूणच थोडासा दिलासा आहे, मात्र अडचणी मात्र संपलेल्या नाहीत असंच म्हणावं लागेल. काय अधिक माहिती?
खरं आहे हेमाली, अशीच काहीशी परिस्थिती आहे. म्हणजे काही खुशी काही गम असंच काहीसं चित्र जे आहे ते बघायला मिळत आहेत.
हम्म
म्हणजे यांचं कुटुंब असेल, समर्थक असेल, त्यांच्यावरती वेळ आलेली आहेत. एकीकडे मंत्रिपदाचा राजीनामा हा मंत्रिपद हे गेलेलं आहे, आता दुसरीकडे अटकेची जी टांगती तलवार होती तिला मात्र स्टे भेटलेला आहे. यासोबतच आताचा खरं तर हा कुटुंबासाठी असेल, समर्थकांसाठी एक मोठा धक्का देखील म्हणावा लागेल. कारण जे आता डॉक्टरांनी माहिती दिली त्यानुसार Manikrao Kokate यांना चार ब्लॉकेजेस आहेत, त्यांना बायपास सर्जरीचा सल्ला हा डॉक्टरांकडून देण्यात आलेला आहे. त्यामुळे आता या कुटुंबाला प्रत्येकालाच त्यांच्या तब्येतीची देखील काळजीही लागलेली आहे. यासोबतच करता आता जी घडामोडी येते त्यानुसार आपण डॉक्टरांचं स्टेटमेंट ऐकलेलं आहे आणि हे स्टेटमेंट देखील आता नाशिक पोलीस नोंदवून घेणार आहेत.
हम्म
काल रात्रीपासून नाशिक पोलीस हे मुंबईला रवाना झाले होते, डॉक्टरांशी खरं तर त्यांनी संपर्क साधलेला होता आणि आता हे स्टेटमेंट नोंदवल्यानंतर नाशिक पोलीस हे थोड्याच वेळात नाशिकला आता पुन्हा एकदा माघारी फिरण्याची शक्यता आहे. आपण जर बघितलं तर नाशिक पोलिसांकडून खरं तर म्हणजे आता उच्च न्यायालयाने स्टे हा दिलेला आहे अटकेला आणि हा स्टे मिळाल्यानंतर आता नाशिक पोलिसांना रिकाम्या हाती परतावं लागणार आहेत.
हम्म
काल नॉन बेलेबल वॉरंट घेऊन नाशिक पोलिसांचं दोन वाहनातून हे पथक लीलावती रुग्णालयामध्ये गेलं होतं. मात्र Manikrao Kokate यांच्यावरती उपचार सुरू होते. आज दिवसभर त्यांच्यावरती अँजिओग्राफी झालेली आहे, त्यासोबतच काय काय उपचार झाले त्यात खरं तर डॉक्टरांनी देखील माहिती दिलेली आहे.
हम्म
त्यामुळे आता थोड्याच वेळात Manikrao Kokate Manikrao Kokate यांच्या इथे दाखल असलेले जे नाशिक पोलिसांचं पथक आहे ते माघारीही फिरणार आहेत.
हम्म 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 नक्कीच त्यांची तू अटक तुर्तास टळलेली, मात्र त्यांच्या आमदारकीबाबतचा निर्णय हा विधानसभेत अध्यक्षांकडून घेतला जाईल. त्यामुळे त्या आघाडीवर काय सांगता येईल आणखी?
खरं आहे हेमाली, म्हणजे आपण जर बघितलं तर अटकेला स्टे मिळालेला आहे, मात्र जी आमदारकी आहे ती अजूनही धोक्यात आहेत. कारण ही खरं तर म्हणजे पूर्ण आपण जर बघितली तर ही शिक्षा त्यांना पूर्णतः माफ झाली नाही आहेत किंवा न्यायालयाने त्याबाबत कोणताही दिलासा दिलेला नाही आहेत. आता काही वेळापूर्वी जे वकिलांनी देखील सांगितलं त्यानुसार की Manikrao Kokate यांच्या फक्त अटकेला हा स्टे आहेत, मात्र Manikrao Kokate हे आता खरं तर म्हणजे आमदारकी जी आहेत ती त्यांची शाबूत राहणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. यासोबतच आता राष्ट्रवादी पक्षाची देखील पुढची भूमिका ही नक्की काय राहणार आहे याकडे देखील खरं तर लक्ष लागणार आहे. यासोबतच एक जर महत्त्वाची गोष्ट आपण हेमाली सांगायची झाली तर नाशिकमधील खरं तर दुसरा एक मोठा नेता आहे राष्ट्रवादी अजित पवार गटाचा, जो खरं तर आता कुठेतरी म्हणजे तब्येतीच्या कारणास्तव कुठेतरी उपचार हे घेत आहेत.
हम्म हम्म.
मान्य छगनराव भुजबळ जे मोठे नेते आहेत, हेवीवेट नेते आहेत, त्यांच्यावर देखील काही दिवसांपूर्वीच हृदयावरती शस्त्रक्रिया पार पडली आहेत. नगर परिषद निवडणुकीमध्ये देखील ते त्यामुळे रणधुमाळीत हे उतरलेले नव्हते, मैदानात ते नव्हते, मात्र त्यांच्यावरती रुग्णालयात हे उपचार सुरू होते.
हम्म.
तर आता Manikrao Kokate हे दुसरे राष्ट्रवादीचे नाशिकचे मोठे नेते आहेत की ज्यांना हृदयाचा आजार हा झालेला आहे. डॉक्टरांनी बायपास सर्जरीचा देखील कुठेतरी सल्ला हा दिलेला आहे. त्यामुळे ऐन महापालिका निवडणुकीच्या रणधुमाळीतच राष्ट्रवादी पक्षासमोर हा खरं तर मोठं संकटच ओढावलंय असंच म्हणावं लागेल.
हम्म, हम्म, हम्म. नक्की असे संपर्कात राहा. दरम्यान कोकाटे यांच्या या याचिकेवरील सुनावणीनंतर राजकीय वर्तुळातून काय प्रतिक्रिया उमटतायत पाहूया.
होणे हे काही गरजेचं नाही. वैद्यकीय उपचार चालू आहेत, अशा परिस्थितीत अटकेसाठी आग्रह आग्रही राहणे म्हणजे हे काही बरोबर नाही. माझा तो आग्रही नाही, परंतु लोकप्रतिनिधी कायदा कलम आठ सबसेक्शन तीन नुसार काय निकाल आलाय, कन्व्हिक्शनला स्थगिती आहे का, त्याबद्दल स्पष्टता अजून मिळालेली नाही. ती स्पष्टता एकदा येऊ द्या, त्यावर मला प्रतिक्रिया देता येईल.
हायकोर्टामध्ये त्यांची जी हेअरिंग आहे त्या हेअरिंगमध्ये आमच्या वकिलाकडनं Manikrao Kokate साहेबांची बाजू त्या ठिकाणी मांडण्यात येईल. माननीय न्यायालय आमची बाजू ऐकल्याच्या नंतर मात्र निकाल हा Manikrao Kokate साहेबांच्या बाजूने लागेल असा विश्वास आम्हाला आमच्याकडे असलेल्या प्रूफवरती विश्वास आहे. म्हणून आम्हाला वाटते की हा निकाल सुद्धा कोकाटे साहेबांसारखा लागेल आणि त्यांनी या संकटातून बाहेर पडतील.
नाही, प्रतिक्रिया काय, त्याचा सगळा विषय न्यायालयामध्ये, उच्च न्यायालयामध्ये गेलेला आहे. मला वाटतं आज त्यांना आपल्याकडूनच मला कळालं त्यांना आज बेल मिळालेली आहे आणि पुढची काय असेल कारवाई ती सुरू राहील. पण आज तरी त्यांना थोडी अवधी त्यात मिळालेली आहे आणि उच्च न्यायालयामध्ये आता सगळं हिअरिंग होईल आणि त्यानंतर काय पुढचं न्यायालय जे ठरवेल ते आपण आता बघू पुढे काय काय होतं ते. पण आज तरी त्यांना त्या ठिकाणी थोडा अवधी त्या ठिकाणी मिळाले.
आमदारकीचा निर्णय विधानसभा अध्यक्ष घेतील, मात्र शिक्षेला स्थगिती देण्यास हायकोर्टानं नकार दिलेला आहे. एकीकडे जामीन जरी मंजूर झालेला असला तरी Manikrao Kokate यांना पूर्णतः दिलासा मिळालेला नाहीये, कारण फक्त शिक्षेला स्थगितीची मागणी त्यांनी फेटाळलेली आहे आणि केवळ त्यांचा जामीन मंजूर झालेला आहे. त्यामुळे सध्या त्यांचा तुरुंगवास टळलेला आहे, मात्र तो पूर्णपणे टळलेला नाही. आमदारकीबाबतचा निर्णय देखील तुर्तास टळलेला आहे. दरम्यान माणिकराव कोकाटेंचा राजीनामा स्वीकारल्यानंतर मंत्रिपद कुणाकडे जाणार यावर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी काय म्हटलंय ते पाहूया.
राजीनामा पक्षाने पहिला स्वीकारला, पक्षाने तो माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे पाठवला, मुख्यमंत्री महोदयांनी तो राज्यपालांकडे पाठवला, त्यामुळे तो स्वीकृत झालेला आहे.
साहेब, पण मग जर जागा रिक्त होते तर ती तात्काळ परत भरली जाईल. पार्टी प्रेसिडेंट म्हणून तुमचा स्टँड काय राहणार आहे या संदर्भातला? कारण की अनेकांची नावं परत इच्छुकांची परत तुमच्याकडे सगळे येत आहेत.
अहो, अजून चोवीस तास सुद्धा राजीनामा मंजूर करून झालेला नाही, त्याच्यामुळे पुढचा प्रश्न आज काही येत नाही.
आता या सगळ्या महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, योग्य वेळी त्या संदर्भातला योग्य निर्णय पक्षाच्या कोर ग्रुपमध्ये घेतला जाईल.
तर माणिकराव कोकाटेंच्या अटकेला स्थगिती मिळाल्यानंतर नाशिक पोलीस माघारी परत होणार आहेत. नाशिकच्या प्रथम वर्ग न्यायदंडाधिकाऱ्यांना केलेल्या कामाचा अहवाल सादर केला जाणार आहे. कोकाटेंचा वैद्यकीय अहवाल नाशिक कोर्टाकडेही दिला जाईल. कोकाटेंची अटक टळल्यानंतर पोलीस नाशिककडे रवाना झाले. दरम्यान लीलावती रुग्णालयाच्या डॉक्टरांनी कोकाटेंच्या उपचाराबद्दल, त्यांच्या तब्येतीबद्दल काय माहिती दिली आहे पाहूया.
दुपारी सव्वा दोन वाजता ते आले होते, अडीच वाजता. त्यांचा हार्ट रेट वाढलेला होता, एकशे पंधरा होता, डोका जड होता, पल्स नंतर त्यांचा श्वासाचा प्रकरण पण जास्त होता, अठ्ठावीस होता, छाती दुखत होता. तर आम्ही जे काही टेस्ट करायचे होते ते केले. डॉक्टर सुरेश विजन कार्डिओलॉजिस्ट आहेत, ते तेव्हाच आले, त्यांनी त्यांना बघितलं आणि निर्णय घेतला की यांना I C यूमध्ये मॉनिटरवरती हे करायला, ॲडमिट करायला सांगितलं. आम्ही लगेच त्यांना I C यूमध्ये घेऊन गेलो. जे काय औषधं सुरू करायची होती ते आम्ही औषधं सुरू केलं. ते टेस्ट काल पण आले, आज आम्ही निर्णय घेतलं. डॉक्टर सुरेश विजन हे कार्डिओलॉजिस्ट आहेत, यांनी निर्णय घेतला. आम्ही दोन ओपिनियन घेतलं, डॉक्टर नितीन गोखले आणि डॉक्टर भावेश वजीफदार. सर्वांनी निर्णय घेतला की आपल्याला अँजिओ करावं लागणार आहे, गरजेचं आहे. कारण आम्ही जे काल संध्याकाळी सी टी करोनरी अँजिओ घेतलं होतं त्यात कॅल्शियम स्कोअर एकदम जास्त होतं.
दरम्यान माणिकराव कोकाटेंचं मंत्रिपद रिक्त झाल्यानंतर राष्ट्रवादीत मंत्रिपदासाठी रस्सीखेच सुरू झाली आहे. धनंजय मुंडे, अनिल पाटील आणि संजय बनसोडेंमध्ये प्रामुख्याने मंत्रिपदासाठी चुरस असल्याचं कळतंय. तर प्रकाश सोळंके, संग्राम जगताप आणि सुनील शेळके यांच्याही नावांची चर्चा मंत्रिपदाच्या शर्यतीत आहे. मात्र नवा चेहरा देताना जातीय समतोल राखला जाण्याचा विचार सुरू असल्याचंही कळतंय. धनंजय मुंडे, अनिल पाटील, संजय बनसोडे यांची नावं आघाडीवर आहेत. तसंच प्रकाश सोळंके, संग्राम जगताप, सुनील शेळके यांच्याही नावांचा विचार मंत्रिपदासाठी होऊ शकतो.